एक झाड लाव मित्रा, त्याला पाणी घाल, त्याला पाणी घाल, त्याच्या सावलीत खेळ. हे झाड आपल्याला शुद्ध पाणी, शुद्ध हवा देईल.
आठ ऑक्टोबर रोजी एक ते सात ऑक्टोबर हा जागतिक वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. या वन्यजीव सप्ताहानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरपातळी देहरे येथे माननीय एस एस पाटील मॅडम आणि वनपरिक्षेत्र अधिकारी ननाशी प्रादेशिक माननीय जे ए आमलुक भाऊसाहेब वनपाल ननाशी यांच्या मार्गदर्शनाखाली देहरे नियत क्षेत्राचे वनरक्षक श्री जी पी आहिरे यांनी चित्रकला स्पर्धा घेऊन सुमारे एकशे दहा विद्यार्थ्यांना वन आणि वन्यजीव विषयी मार्गदर्शन केलंय. चित्रकला स्पर्धेमध्ये वन्यजीवांचे प्राण्यांचे चित्र उत्कृष्ट चित्र काढलेल्या विद्यार्थ्यांना एक ते तीन नंबर काढून बक्षीस वितरण केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना पेन्सिल, शॉर्पनर वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित वन विभागाचे कर्मचारी एस एस गायकवाड, वनरक्षक एल आर गायकवाड, वनरक्षक अखिल भारतीय आदिवासी संघटनेचे तालुका अध्यक्ष छगन गवळी तसेच ग्रामपंचायत सदस्य सावरपातळी, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे पेठ तालुका अध्यक्ष धर्मराज चौधरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक कविता बागुल, संदीप गांगुडे, शिक्षक वृंद पूनम शिंदे, साळे मॅडम, रोशनी खोंटरे, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
कोंबडी भेटली, बोकड्या भेटला, आपला बकरी भेटली, मग त्या हिशोबाने त्या त्याला एकदा का त्याला माहिती झालं का इकडं मला याच्यापेक्षा मला जंगलात शोधत बसण्यापेक्षा इकडं जर जवळच्या जवळ जास्त म्हणजे लवकरात लवकर भक्ष्य भेटून जाते, लवकरात लवकर जर त्याला खायला आहार भेटून जातो, तर तो त्या त्या रस्त्याने सतत सतत त्याचं येणं जाणं हे येत राहतं. मग याच्यासाठी आपण जर समजा बिबट्याचा कधी जर आपला संघर्ष झाला तर मोठ्या माणसांना तर माहिती आहे.
इयत्ता चौथी शिकते. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरपातळी. बोले त्याचे चाले त्याची वंदावी पावले, त्याचा होऊन किंकार उभा ठाकून जोडून करेन. तुका म्हणे देवा तुझ्या चरणी माझा भाव. या मी म्हटलेल्या अभंगात ज्या प्रेमाने तुकाराम महाराज म्हणतात, जो ज्या प्रेमाने बोलतो वागते त्याचे मी नेहमी वंदन करेन. त्याच प्रेमाने मी म्हणते, एक झाड लावा, एक झाड लाव मित्रा, त्याला पाणी घाल, त्याला पाणी घाल, त्याच्या सावलीत खेळ. हे झाड आपल्याला शुद्ध पाणी, शुद्ध हवा देईल.
मी इयत्ता चौथी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरपात. सर, आम्हाला तुमच्यासारखी चांगली माणसे भेटणे म्हणजे भाग्यच असते. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो हीच सदिच्छा आणि तुमच्या हातून असं चांगलं काम घडत राहो हीच सदिच्छा. शब्दाने आभार कसे मानू तुमचे, तरण हेच
आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या यावरील ओळीप्रमाणेच वृक्ष हे माणसाचे मित्र असतात. आपले सगळे सोयरे असतात, पण आपण आपल्या वृक्षांना तोडतो, तो त्यांचा त्यांना जाळतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.